तर तर गावाचा वेळ वाढायची रे. तर पुन्हा एकदा असा विषय झाला आहे की आपण ते व्हिडिओ टाकायचा आहे. तर रायबा आणि सम्राट पळालेला आणि काठीचा वापर केला का केला आहे पहिल्या दोन फेऱ्याला. सम्राटला एकच फेरा टाकलाय, रायबाला तीन फेऱ्या टाकलेले. कोण आहे भाई शेट? अमितराव काय?
हॅलो.
तर फोन आल्यामुळं लिंक तुटली. तर फोका दोन नाही, दोन फोका नाही, दोन फेऱ्याला फोका वापरले त्या रायबाला. तिसऱ्या फेऱ्याला पण काय झालं काय असेल ते स्पष्ट, रायबाला सोसलं नाही तिसरा फेरा. मग रायबा शेट जरा मध्यंतरी पळत गेलं आणि परत बाहेर गेलं आणि हे विषय आहे. मग त्यामुळे एक फेरा तेवढा दाखवणार रायबाचा, ते पण फोकसच आहे, जरा समजून घ्या. आणि दुसरा फेरा ह्याचा आपला सम्राटचा दाखवणार आहे. आणि बाजीचं म्हणशील तर इकडं ऐका, ही अशी आमची चर्चा करत बसली आम्ही. कामं झाली सगळी. बाई शेट, बाजी कुठला पाय उचलतोय?
डावा.
डावा.
हो.
तर मी इथं पुढं रायबाला आणि ह्याला घेऊन आलेलो, रायबा, रॉक्या आणि कोण आणलं रे?
रायबा, रॉकी आणि
निशान.
निशान.
हा, या तिघांनी मी पुढे घेऊन आलेलो आणि बाजी आणि सम्राट मागे राहिलेले. तेव्हा ही चालवत येताना ह्यासनी कळालं, दिसलं म्हणजे पुढं. म्हणजे नुसता एक फेरा काय झालं बाजीचा विषय, बाजी गेला पळून खाली निसटून.
हो, सुटून गेलो.
हा, मग तिथं ताण आला त्याच्या पायावर, म्हणजे कळालं त्या. आणि परत तिथनं आणून जरा विश्रांती दिली आपण एक 10-15 मिनिटं. आणि परत पवनी पण घेतली त्यात.
बाजीनं पवनी बी घेतली.
होय.
डायरेक्ट गेला ह्याच्यात. नाळ होती काय?
नाही नाही, तलाव.
तलाव होता.
तलावात पोहून गेला पलीकडे.
पाण्याला, होय.
पाड्याला गेला.
मग लागा लय दाबला लागा मग ते. मग ती एक आणि पुढला पाय डावा पाय उचलतोय बाजी, म्हणजे ह्याच दिसलं. व्हिडिओ करायला पाहिजे होता तुम्ही, म्हणजे त्या पुढल्या पार्टीला दाखवायला बरं झालं.
नाही, फोन
कळेल की आपल्याला मग ऊन पडलं का नाही, बाहेर बांधू आपण, बाहेर बांधला का नाही तेव्हा कळलं आपल्याला.
हा.
बैल तास राहिला का नाही असं बांधून.
हो.
किती तोडल्या मोळ्या? तोडा तोडा. आणि ते शेअर करायचं आहे की डावा पाय साहेब उचलला पहिल्यापासून आपल्याला माहितीच आहे. भाई आपण म्हणतोय त्याचा जरा डावा पाय प्रॉब्लेम आहे आणि जिथं पलुसकरांच्याकडे होता पहिला त्यांची पण आता, कारण बाबऱ्या तिथं दिलाय ना आपण, त्यामुळे ती पण सांगते ती डावा पाय तो पडलेला आदतमध्ये नाही.
होय. होय. पडलेला. हम्म.
आम्ही
अजून शिरत लावत आहे.
तर ते विषय आहे, म्हणजे ते काय विषय आहे पोलीस, म्हणजे तिथं जेव्हा बाजी पळत होता तेव्हा
बाजी चांगला एका मोठ्या बैला संग फेरा टाकला होता त्याला, तेव्हा काय तर पडला होता.
आदतमध्ये.
हा, तेव्हा ते डाव्या पायाला लागले.
मग आता जी मागल्या मी 2-3 व्हिडिओ पूर्वी बोललेलो की बाजीला मैदानात न्यायच्या वेळेस की बाजी एक ट्रीटमेंट आम्ही करणार आहे, ती लय दिवस झालं, लय दिवस म्हणजे वर्ष झालं तरी आमच्या डोक्यात आहे, फक्त आमचं धाडच होत नव्हतं.
होय. होय.
तर आता आज तेवढी एक ट्रीटमेंट शेवटची करून घेणार आहे बाजीवर.
शेवट पर्याय तो.
हा, मग
आहे का आता? नाही मग नाही, बैलाच लय अवघड आहे सुराला लागणं.
कारण की म्हणते तिथे ट्रीटमेंट केल्यावर बाबा म्हणजे काय काय नंदी लागली चुराला.
मी सांगतो 100% सुराला लागल, कारण बैलाला तिथं मार लागायला लागला की बैल बाहेर जातोय, खाईन जातोय बैल.
खालनं जातोय
आता
100-200 फूट पोहतोय आणि पुन्हा ओढून घेऊन जातोय गाडी बाहेर.
हा, काल पण फेरा टाकला तेव्हा पण त्यांनी तसंच केलं.
तसंच केलं, 100-200 फुटच पळाला आणि पुन्हा ओढून गेला.
2-3, 3-4 सेकंद खुश करतोय, परत मान खाली घालायला होते.
हो.
स्पीड कसं लावतोय खाली.
हो, स्पीड आहे हो त्याला.
काय मग आता
आहे ना, बरा पुढलं रान लय पोहतो बाई.
पुढलं रान लय वाढतो तो गोंडा बाई, लय म्हणजे लय वाढतो.
होय.
आज जाग्यावर जाग्यावर त्यानं तीन चार गाड्या का नाही अशा मागं टाकतो मध्ये गेलो,
काय तो दावणच तर करायचं काय?
हो, मध्ये गेले.
होय.
एवढं स्पीड लावतो, चांगाडाच ओढतं सगळा असं लांबतच.
तिरकं पण ओढ.
तेच की पहिला पळत होता का नाही तेव्हा त्याला पुढल्या रानाला बैल पुरत नव्हता, एकटं किती वाढणार आहे ओढून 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 लय.
हा. काय आता ते
आता बघा ते पर्याय करायचाच आहे, ते पर्याय करून बाजीला डायरेक्ट परत किती दिवस विश्रांती द्यायला लागते
होय. बघ त्याने विचारूया किती दिवस.
विश्रांती देऊन
तरी मला वाटतंय कमीत कमी महिना 2 महिने तरी बसून
महिना दीड महिना तर द्यायला.
एवढं ठेव बसून ठेवतो रे.
आता काय पावसाळा आहे, पुढला सीझन तर घाबरल.
मग बघा ती ट्रीटमेंट करा.
ठेवायला लागणार हो शेवट ती.
हा.
मग हीच आपल्या फॅमिलीवर शेअर करायचं होतं त्यामुळे. आणि हो, रायबाचं स्पीड कमी आहे लावलंय, सम्राटनं स्पीड कमी लावलंय, कारण की का भैया
वराठी जरा
मराठी.
उराडीवरती डोंगरच आहे, आहे व्हिडिओ त्या आपल्या फॅमिलीला दिसेल, चांगली पळेल.
गाडी पण चांगली पाहिली. मुराडी जरा.
कारण ती कसं होतंय असं पळत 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 असं चढ लागतं या खालनं वरपर्यंत, त्यामुळे ती दिसते दिसताना दिसते स्पीड कमी,
सरळच आहे खाय ना बरोबर.
खालनं नाही, खालनं अशी जी सपाट आहे का नाही तिथनं स्पीड आहे आणि जसा चढ लागलाय तसं स्पीड कमी झालं.
तिथं हळूहळू ती होतं. शेवटी बारकी आहे ती. आणि सम्राटचा पहिलाच फेरा आहे बरं का, पहिलाच फेरा आहे, रायबाचा काय फेरा झाली भरपूर.
हम्म.
बस चला हेच शेअर करायचं होतं, आता शेअर करतो तुमच्याबरोबर. आणि बाबऱ्याचा पळालेला व्हिडिओ उद्याच्याला येईल, कारण ते बाबऱ्याचा व्हिडिओ टाकलेला नाही पळालेला.
<laughs> कमी टाकली ती ब्रह्माचा बी नाही टाकलेला.
हो, ब्रह्माचा पण नाही. आता ह्या व्हिडिओ सकाळी सोडतो म्हटले तर काय काय कमेंट आल्या, बाबऱ्याचा जसा सकाळी सोडलाय तसं सोडणार आहे काही नाही, नाही सोडतो फक्त जरा कामामुळं थोडासा वेळ आपल्याला म्हणजे वेळच नाही हो.
होय होय. मी वाचले कमी.
आता बघा, आता एक दुसरं काम आहे ते करायला जायचं. बरं चला हे व्हिडिओ सोडतो, आज संध्याकाळचा व्हिडिओ अजून आपल्याला करायचा आहे. कसं दिसतोय
काय तर का?
रायबा शेठ, इकडं दक्कन आलाय, जरा जरा साईडला सरा, इकडं दक्कन आणि इकडं सुभेदार, ह्यो दक्कन आणि ह्यो सुभेदार, ही पण आले सगळे शेण करत आहे यावेळेस. आता पाटील थांब की तापवायच्या वेळेस तापू की.
एकाच तोट्यातच पोहते, दुसरा बैलच घालून झालं ते नियोजन झालं एवढं.
मॅनेजर बस गप.
शेवटी लांबलाय कसा पण पलीकडचा पलीकडचं हे नाही.
बाजीला आणलाय आता, कसा आलाय पळत आत्तावर. ए आणा दाखवून जा, टाप आवडलाय का जरा? अ बाज्या बाबा
पडला.
सांगते येस दाव नाही बी गावर का पाहिजे पूर्वी
बापरे.
याला भाजी आता नुकसान करणं म्हणजे बरं लागलं लोकांचं.
पहिल्यांदा मी म्हणतो बार गाडी बार काय पुढे याला तुम्ही म्हणतो.
बघा फाटी दाखवा गेलोय. माझी गेला पळून खाली आणि गेलो आम्ही खाली पळत. आयुष्य चला बघतो कुठे रस्त्याला लागणं म्हणजे बरं, त्यांनी टेन्शन. भैया रस्त्याला लागल गाडी घे. बघा ह्यो पाहिजे पोरं गेली त्या धरायला, गाडी पण निघाली एक. गेला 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 आईच्या गावात. घावला रे बाबा घावला. हा जीवा जीवाला बाह्या सेटला म्हटलं गाडी घेऊन जा पळत. लय लांब गेला बाबा. आणि आली फेरं द्याला, अजून फेरं कोणाला दिलेलंच नाहीत. खरं विषय एक झाला इथे एक बाहेरचं नदी आलेलं फेरं द्यायला. ती काय झालं, ही फाटी दिसते चांगली ही, खरं ह्यात आहे डबर आणि मध्ये खडूकवर आलाय, त्यामुळे ह्यात पण फेरं देणं झालंय. ते एक विषय झाला आहे. आणि दुसरा विषय त्यांनी काय केलं दादानी, इकडं फेरं द्यायला गेली ती ह्या फाटीतनी. आणि ह्या फाटीत काय झाला विषय, तासच दिसेना झालंय. मग बैल तासात जायला लागली, त्यामुळे त्यांनी फेरच दिलं नाही. ते म्हणजे बैल गेली तासात, काय काय बैल गेली इकडं ह्या दिशेला. आता आम्ही विचार करायला लागलो काय करायचं, फेरं टाकायचं का नाही. जरा ही फाट्या ही एकच एवढी मारलेली फाटी आहे, खरं इथं झालाय सगळा खेळ. इथं पुढं आहे का नाही, इथं पुढं सगळं असं माती बिती आहे, हे असं आधीमध्ये मऊ माती आहे. परत हे असं खडूक असं खालवर आहे, खडूक आलाय खालवर झालाय. शंका वाटते आम्हाला. बघ्या झालं डन तर मी काय शेअर करतोच, नाही जरी डन झालं तरी पण शेअर करतो. काय होते बघ्या. ह्यो खेळ आहे इथला. आहे का एवढं बघा काय म्हणते पोर. भाजी लागल्या वर, भाजी घेऊन यायला लागली. भाजी आहे नुसता भाजी, याला गोंडावर करूनच पळून भाजी. चला आता विश्रांती दिली पाहिजे भाजीला. आणि सम्राटला फेरा टाकायचा, सम्राटचा फेरा पहिलाच आहे, रायबा शेटचा अजून टाकायचा. काय बघ्या काय होतंय काय नाही.
नाही नाही, उपास आहे. मजुरांची चालतंय ना.
खजूर चालते उपासाला का नाही चालत?
चालतंय की.
तेच का?
उपासाला चालतंय.
पेलवान काय घेऊन आले बघा, खजूर, खोबरं प्रत्येक मैदानात असते.
खोबरं. हो.
खोबरं आणि खजूर.
खडी साखर.
पेरं झाली ते आठ निघाली घरी. रायबा शेटला भरला इथं बघा इथं. आणि हा तुझ्याकडेच आहे.
ए हाय माझ्याकडे.
आणि हो रॉक्या या लागलाय इथं बाजी आणि बस केव्हा आहे सम्राट. आता ही सोडून ती मागे येणार.
I'm so gone, no, I'm never turning back. I won't stop, I'ma fight until there's nothing left. It's so on, you're gonna be hurting bad, 'cause I've been to hell and back. You don't wanna make me mad. I stay strong, you will never see me crack. And if you get in my way, you gonna feel the wrath. Gotta say it to my face while he's looking back. Mirror breaks after math, when I hate, I attack. And when I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal. When I feel like this, I'm immortal.